PSI, STI, ASO या पदाची तयारी करत असताना आयोगाने कोणत्या विषयाच्या कुठल्या घटकावर अधिक प्रश्न विचारले आहे, या प्रश्नांचे स्वरूप काय होते, याचे वर्गीकरण करणे आवश्यक असते. या वर्गीकरणात्मक स्वरूप अभ्यासक्रमातून आपल्याला लवकर यशप्राप्ती होते. यासाठीच Ksagar Publications यांचा PSI, STI, ASO पूर्व परीक्षा ६वी आवृत्ती या संदर्भाची विशेष खासियत म्हणजे PSI, STI, ASO पूर्व परीक्षा 2013 ते 19 पेपरमधील वस्तुनिष्ठ प्रश्नांचे विषयनिहाय वर्गीकरण, प्रश्न, उत्तरे आणि त्यांचे संदर्भ नमूद, सदोष प्रश्नांवर सुयोग्य संस्करण, प्रश्नांमध्ये कालानुरूप योग्य बदल, रद्द केलेल्या व चुकीच्या प्रश्नांवरही सुयोग्य स्पष्टीकरणे. असा हा परीक्षाभिमुख दर्जेदार संदर्भ आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.